तो मोठ्यानं ओरडत होता, पाण्यासाठी भीक मागत होता. तो म्हणत होता, बाबा ओ मला सोडा, मी कोणालाच नाव सांगणार नाही, माझ्या गावाला पण सांगणार नाही, आता बास करा, मारू नका. तरी सुद्धा वरून हे लोक मारत होते. हे अखेरचं शब्द आहे तर संतोष देशमुख यांचा. कारण सरपंचांची करण्यात आलेली हत्या साधी नव्हती, ज्यांच्यावर 156 वार करण्यात आले होते. जवळपास 56 वार तसेच 1.5 लिटर रक्त साकळलं होतं. ही मारहाण करताना आरोपींनी व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख मला मारू नका असं जीवाच्या आकांतानं ओरडत होते, तसेच पाण्यासाठी भीक मागत होते, तरी देखील आरोपी मारत होते, अशी माहिती भाजप आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. मुंबईतील आझाद मैदान सरपंच आंदोलनात सुरेश धस सहभागी झाले, त्यावेळी त्यांनी हा प्रसंग इतर सरपंचांना सांगितलाय. सुरेश धस म्हणाले, संतोष देशमुख हा चांगला माणूस होता. सरपंच त्या परिसरातील जिल्हा परिषद सदस्य झाला असता एवढा तगडा होता. संतोष देशमुखांचा गुन्हा काय, तर फक्त खंडणी बहादरांनी मागितलेल्या खंडणीला तो आडवा आला. कारण त्याच्या गावातील दलित वॉचमनला मारलं, त्याला मारू नका एवढंच काही त्यानं सांगितलं, ही चूक त्याच्या जीवावर बेतली. दुसरी कोणतीही त्याची चूक नाही. त्याचा निर्घृण खून करण्यात आला. आपल्या मराठी शब्दकोशातील सर्व शब्द कमी पडतील इतक्या अमानुषपणे त्याला मारहाण करण्यात आली. संतोष देशमुखांचे शेवटचे शब्द. संतोष देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ काढले. ते व्हिडिओ काढताना हे लोक मजा घेत होते. व्हिडिओ कॉल केला आणि दुसऱ्याला दाखवत होते, बघा याला कसं मारतोय आम्ही. तो मोठ्यानं ओरडत पाण्यासाठी भीक मागत होता. तो म्हणत होता, बाबा ओ बाबा मला सोडा, मी कोणालाच नाव नाही सांगणार, माझ्या गावाला पण सांगणार नाही, आता बास करा, मारू नका. तरी सुद्धा वरून मारत होते. आरोपी मारहाण करताना बेभान झाले होते. या लोकांचे जे आका आहेत, यांना जे सांभाळणारे हे 100% 302 मध्ये येणार, यांच्यावर मोक्का लागला पाहिजे. संतोष देशमुखांची हत्या करताना कोणती शस्त्र वापरली? सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ SITनं रिकव्हर केले. तसेच न्यायालयाला संतोष देशमुखांच्या हत्या करताना कोणती शस्त्र वापरली याची माहिती देखील देण्यात आली आहे. संतोष देशमुखांच्या अपहरणानंतर त्यांच्या हत्येसाठी आरोपींनी मारहाण करताना 41 इंचाचा एक गॅसचा पाईप, ज्याची एक बाजू काळ्या करदोड्यानं मूठ तयार केली होती, लोखंडी तारेचे 5 क्लच वायर बसवलेली एक गोलाकार मूठ, एक लाकडी दांडा, तलवारीसारखं शस्त्र, 4 लोखंडी रॉड आणि एक कोयता असं लोखंडी फायटर, धारदार कत्ती देखील वापरली गेली.